साहजिक आहे जेव्हा साठ हजारचा लीड झाला तेव्हा प्रत्येकाला टेन्शन आलं होत डबल जबाबदारी होती वर्षा नाही बिलकुल मला तर खूप आनंद या गोष्टीचा आहे की मुंबईमध्ये तसा बघाल तर आम्ही पाच सीटामध्येच बरोबर या आहोत आणि एक सीट तिकडे फक्त गेलेली आहे आणि तिथलासुद्धा जर मार्जिन तुम्ही बघितला असेल तो आम्ही कमी करू शकलो त्यामुळे मुंबईमध्ये पूर्णपणे झंझावात होता आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारला जसं तुम्ही सांगितलं की मला सातत्याने लोकं म्हणत होते की या ठिकाणी जो आहे तो एक्झिट पोल हे सांगतो आहे पोस्ट इलेक्शनचा पोल हे सांगतोय पण मला पूर्ण खात्री होती की आम्ही मुंबईमध्ये ज्या दोन सीटांची जबाबदारी तुम्ही सातत्याने बोलताय त्या दोन्ही सीटां निवडून येणार आणि मुंबईमध्ये आमचं चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी मताधिक्य पण वाढणार आणि आमचे उमेदवार पण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यामुळे मुंबईचे अध्यक्ष म्हणून मी आज त्यांना भेटायला आलेले आणि मुंबईमध्ये जो एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे महाविकास आघाडीसाठी येणाऱ्या काळामध्ये पुढे काम करण्यासाठी आम्हाला ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरणा देईल आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आमचा परफॉर्मन्स चांगला हंड्रेड पर्सेंट लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झालाय की महाविकास आघाडी एकत्रपणे काम करू शकते ज्या तऱ्हेने कार्यकर्त्यांनी एकत्र काम केलं आणि इतकं आज सुद्धा मी बरोबर घेऊन जाताना कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन गेले विभाग प्रमुखांना सर्वांना घेऊन गेले कारण कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आम्ही सगळ्यांनी निवडून आणलो आणि त्यामुळे मला पूर्ण अपेक्षा की मत जसं तुम्ही सांगितलं की पूर्वी मतदारसंघात आम्ही कधी दोन लाख पंचाहत्तर हजार च्या वर गेलो नव्हतं पण ह्यावेळी आम्ही चार लाखाच्या वर गेले त्यामुळे हे सगळे जे आहे ना हे एकत्र लढण्यामुळे एकमेकांची मतं एकमेकांमुळे झालेले त्यामुळेच मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचा जो आहे तो विजय त्या ठिकाणी झालेला आणि म्हणून मी जनतेचे खूप आभार मानते आज मी नेत्यांचे आभार मानण्यासाठी आले होते आणि धन्यवाद मानते की आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला जो आशीर्वाद दिला मला जे सहकार्य दिलं आणि शिवसेनेचे मला सहकार्य त्याबद्दल मी त्यांचे बिलकुल मी धन्यवाद देना देण्याचा सन्मान्य उद्धव बाला साहब ठाकरे जी का कि जिस तरह उन्होंने पहले ही पत्रकार परिषद में कहा था कि वर्षा का एक मेरी बहन है छोटी बहन है मैं उसको पहली बार वोट करना करने वाला हूँ और कांग्रेस के पंजे पर वोट करने वाला हूँ मुझे तभी लगा था कि मेरी जो है वो जीत की शुरुआत हो गई है और आपने मुंबई भर में देखा है महाराष्ट्र में देखा है जिस तरह से उनके दौरे हुए जिस तरह से उनकी स्पीचेस हुए और जिस तरह से उनका पूरा योगदान इस लोकसभा के इलेक्शन में रहा वो सच में बहुत काबिल तारीफ की बात है और आज हम उनको धन्यवाद बोलने के लिए आए थे अब हम उनके बिल्कुल हमारी कृतज्ञता व्यक्त करने के आए थे क्योंकि जिन जिन ने मुझे मदद की है जिन जिन ने मुझे आशीर्वाद दिया उन सबके प्रति मैं कृतज्ञता व्यक्त कर रही हूँ मैं सबसे ज़्यादा धन्यवाद जनता का भी दे चुकी हूँ जिस दिन मैं पहली बार जीत के आई मैंने पहले ही स्टेटमेंट यही कहा कि मैं जनता का सबसे बड़ा आशीर्वाद मुझे प्राप्त हुआ ये लड़ाई बहुत रोमांचक थी लेकिन इस लड़ाई में क्योंकि मातोश्री यहाँ पे था और इस मातोश्री के गढ़ में मेरा चुन के आना बहुत महत्वपूर्ण था और इसमें लोगों ने हमारा साथ दिया इसीलिए मैं लोगों का बहुत धन्यवाद व्यक्त करना चाहती हूँ और यह गढ़ कांग्रेस का पहले रह चुका है ये गढ़ को भी कांग्रेस का तो बहुत सालों के बाद कांग्रेस यहाँ पे जीत के ये भोजो महाविकास आघाडी के कार्यकर्ताओं की मेहनत का सब हंड्रेड पर्सेंट बहुत से दन्यवाद। से दन्यवाद। से दिल्ली के कांग्रेस ने जिनके फोन आले होते तुम्हाला 100% मला सगळ्यांशी बोलणं झालं आणि सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि सगळे म्हणाले की तुझ्यापेक्षा जास्त टेंशन मध्ये आम्ही होतो मी म्हटलं बिल्कुल साजिक आहे जेव्हा 60000 चा लीड झाला तेव्हा प्रत्येकाला टेंशन आलं होतं पण छोटी징 झालेली देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका